जर तुम्ही सरकारी किंवा अर्ध सरकारी क्षेत्रात स्थिर, प्रतिष्ठित आणि तसेच सुरक्षित नोकरी शोधत असाल, तर Bank of Maharashtra Generalist Officer Scale Second Recruitment 2025 ही तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. बँकेने तब्बल 500 स्थायी जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली असून इच्छुक तरुणांसाठी ही एक सुवर्ण भूमिका या ठिकाणी ठरू शकते. तर आपण याबद्दल आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील, त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी पाहून घ्या, भरतीची मुख्य वैशिष्ट्ये एका नजरेत आपण येथे पाहून घेऊया. या ठिकाणी मुद्दा आणि त्याचा तपशील दिलेला आहे. तर पदाचे नाव जे आहे ते Generalist Officer स्केल सेकंडसाठी. तर त्याच्या जागा ज्या आहेत ते 500 पद कायमस्वरूपी पदं आहेत. तर त्या ठिकाणी शैक्षणिक पात्रता जी आहे ती कोणतीही पदवी किंवा सीए मान्यताप्राप्त संस्थेकडून असणे आवश्यक राहणार आहे. तर वयोमर्यादा जी आहे ते 22 वर्ष ते 35 वर्ष, आरक्षणानुसार या ठिकाणी सूट देखील उपलब्ध आहे. तर निवड पद्धत जी आहे ती ऑनलाईन परीक्षा प्लस तुमची मुलाखत राहणार आहे. तर अर्जांची अंतिम तारीख जी आहे ती 30 ऑगस्ट 2025. तर अधिकृत वेबसाईट बँक ऑफ महाराष्ट्राची या ठिकाणी आपण दिलेली आहे. आता या ठिकाणी पदाचे स्वरूप व जबाबदारी आपण पाहून घेऊया. Generalist Officer Scale Second हा एक मध्यस्तराचा अधिकारी पद आहे. या पदावर नियुक्त केलेले उमेदवार शाखेचे day to day operations, customer handling, loan proposal, audit reports, recovery आणि व्यवसाय वाढ यासारख्या महत्त्वाच्या कामकाजाची जबाबदारी या ठिकाणी सांभाळतात. या पदावर बँकेकडून प्रशिक्षण, प्रमोशन आणि उत्तम करिअर ग्रोथची संधी देखील उपलब्ध असते. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे. तर उमेदवार कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून किमान 60% गुणांसह पदवीधर असणे आवश्यक आहे किंवा उमेदवाराने सीए, आयसीडब्ल्यूए किंवा सीएफए इत्यादी अभ्यास केला असेल तरी देखील पात्र राहणार आहे. एससी, एसटी, पीडब्ल्यूबीडी उमेदवारांना 55% गुणांसह पदवी असल्यास या ठिकाणी सवलत देखील लागू आहे. आता या ठिकाणी आपण वयोमर्यादा या ठिकाणी पाहून घेऊया. किमान वय जे आहे ते 22 वर्ष असणे आवश्यक आहे, तर कमाल 35 वर्षे राहणार आहे. तर राखीव प्रवर्गानुसार पुढील प्रमाणे सवलत आहे. एससी किंवा एसटी साठी 5 वर्षाची सवलत आहे, तर ओबीसी साठी 3 वर्षाची आणि पीडब्ल्यूबीडी साठी 10 वर्षाची सवलत आहे. तर एक सर्व्हिसमॅन साठी सरकारी नियमानुसार त्या ठिकाणी त्यांना संधी उपलब्ध आहे.
तर आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया पगार आणि भत्ते. या ठिकाणी स्केल सेकंड अधिकारी म्हणून निवड झाल्यास अंदाजे तुम्हाला 60,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत मासिक एकूण पगार, म्हणजे तुमची ग्रॉस सॅलरी तुम्हाला मिळू शकते. याशिवाय खालील भत्ते देखील या ठिकाणी मिळतात. तुम्हाला DA, नंतर HRA किंवा भाडे भत्ता मिळणार, ट्रॅव्हल्स अलाउन्स, मेडिकल आणि इन्शुरन्स, PF, gratuity व लोन सुविधा, बोनस, लिव्ह इनकॅशमेंट इत्यादी तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. बँकिंग क्षेत्रात या पदाचा सोशल स्टेटस देखील खूप या ठिकाणी चांगला असतो. आता या ठिकाणी जाणून घ्या निवड प्रक्रिया. निवड तुमची दोन टप्प्यात या ठिकाणी होते. ऑनलाईन रिटन टेस्ट, यात ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील. मुख्य विषय या ठिकाणी reasoning, quantitative aptitude, English language, professional knowledge किंवा बँकिंग अवेअरनेस. तर इंटरव्ह्यूमध्ये तुमचे लेखी परीक्षेत उत्तीर्ण उमेदवारांना मुलाखतीस या ठिकाणी बोलवले जाते. अंतिम मूल्यांकन रिटन प्लस इंटरव्ह्यू स्कोअर त्या ठिकाणी तुमचा, जर तुम्ही त्या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये आलात तर त्या ठिकाणी नंतर तुमचे सिलेक्शन होत असते. आता या ठिकाणी जाणून घ्या परीक्षा पॅटर्न. तर या ठिकाणी विभाग, या ठिकाणी प्रश्न आणि त्याचे गुण दिलेले आहेत. तर रिझनिंग ॲबिलिटीसाठी तुम्हाला 20 प्रश्न आणि 20 गुण असतील. तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी तुम्हाला 20 प्रश्न तसेच 20 गुण राहतील. तर इंग्लिश लँग्वेजसाठी 20 प्रश्न आणि त्याचे 20 गुण असतील. तर बँकिंग नॉलेजसाठी तुम्हाला 50 प्रश्न आणि त्याचे 100 मार्क असतील. तर एकूण प्रश्नांची संख्या 110 आणि 160 मार्क असतील. ऑनलाईन परीक्षा तुमची 2 तासांची या ठिकाणी असू शकते. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया अभ्यासासाठी महत्वाचे टॉपिक. तर बँकिंग टर्म्स जसे की NPA, CRR, SLR, repo इत्यादी तुम्हाला या ठिकाणी ते टॉपिक राहणार आहेत. तर करंट अफेअर्समध्ये तुम्हाला बँकिंग किंवा अर्थव्यवस्था विचारली जाऊ शकते. तर ॲप्टिट्यूडमध्ये profit loss ratio, percentage, simplification. तर रिझनिंगमध्ये पझल, सिटिंग अरेंजमेंट. तर इंग्लिशमध्ये इरोर स्पॉटिंग, कॉम्प्रिहेन्शन. या ठिकाणी हे अभ्यासासाठी तुमचे महत्वाचे टॉपिक राहणार आहेत. आता या ठिकाणी जाणून घ्या तुम्ही नेमका अर्ज नेमका कसा कराल. तर अधिकृत वेबसाईट जे आहे, तर तुम्हाला त्या वेबसाईटवरच जायचे आहे. नंतर Careers, Recruitment, Go Scale Second 2025 हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन, फॉर्म भरा आणि आवश्यक कागदपत्रांची त्या ठिकाणी तुम्ही माहिती फिल करा. फोटो आणि तुमची सही त्या ठिकाणी अपलोड करा. फीज भरल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिट करा आणि PDF copy तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षित देखील ठेवा. या ठिकाणी लागणारी फीज आपण या ठिकाणी पाहून घेऊया. या ठिकाणी प्रवर्ग आणि त्याचे शुल्क या ठिकाणी दिलेले आहे. तर जनरल, OBC आणि EWS साठी 1180 रुपयांपर्यंत, तर SC किंवा ST साठी 118, तर PWBD, x सर्व्हिसमॅनसाठी त्या ठिकाणी फीच नाहीये.
या ठिकाणी काही महत्वाच्या तारखा या ठिकाणी पाहून घ्या. तर अर्ज आता सुरू झालेले आहेत. तर शेवटची तारीख जी आहे ती 30 ऑगस्ट 2025. तर तुमची परीक्षा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर 2025 मध्ये अपेक्षित आहे. तर ॲडमिट कार्ड परीक्षेच्या 10 दिवसाआधी तुम्हाला दिले जाते. तर निकाल जो आहे तो परीक्षा झाल्यानंतर 30 दिवसांत त्या ठिकाणी तुमचा लावला जातो. आता या ठिकाणी पाहून घ्या, यासाठी नेमका का अर्ज करावा? तर 500 पदांची मोठी संधी आहे. स्पर्धा तुलनेत देखील कमी आहे. स्थिर सरकारी नोकरी प्लस तुम्हाला भरघोस पगार मिळेल. प्रमोशनची संधी असते. स्केल सेकंड वरून स्केल थर्ड, AGM किंवा DGM पर्यंत जाऊ शकता. महाराष्ट्रातील मुख्यालय स्थानिकांसाठी या ठिकाणी उत्तम आहे. बँकिंग एक्झाम अनुभव असलेल्यांसाठी उत्तम चान्स देखील या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी पाहून घ्या, नेमकी तयारी कशी करावी? तर दररोज तुम्ही 4 ते 5 तास अभ्यास करा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्नांची स्ट्रॅटर्जी करण्यास मदत होईल. तर बँकिंग अवेअरनेससाठी रोज न्यूज वाचा किंवा यूट्यूबवर बँकिंग करंट अफेअर्स देखील तुम्ही त्या ठिकाणी पहा. तर मॉक टेस्ट जे आहे तर त्या तुम्ही नियमित सोडवा. तर तुमचा टाइम मॅनेजमेंटवरती तुम्ही विशेष भर द्या. आता या ठिकाणी जाणून घ्या आवश्यक लागणारी कागदपत्रे. तर तुमचे डिग्री सर्टिफिकेट किंवा मार्कशीट लागणार आहे. तुमचा एज प्रूफमध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेट किंवा SSC चा निकाल तुम्ही त्या ठिकाणी किंवा तुमचा दाखला त्या ठिकाणी दाखवू शकता. तर कास्ट सर्टिफिकेट, आरक्षण जर तुम्हाला असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागू राहील. तर ID प्रूफमध्ये जसे की तुम्ही आधार कार्ड किंवा पॅन कार्ड वापरू शकता. नंतर तुम्ही फोटो किंवा सिग्नेचर स्कॅन देखील करू शकता. आता आपण या व्हिडिओचा संपूर्ण निष्कर्ष पाहून घेऊया. Bank of Maharashtra Recruitment 2025 ही उत्तम संधी आहे, ज्यामध्ये 500 अधिकारी पदांसाठी भरती सुरू आहे. शैक्षणिक पात्रता सोपी आहे. कोणतीही पदवी किंवा CA चालतो. वयोमर्यादा ही लवकरच फिट होते. जर तुमचे बँकिंगमध्ये करिअर करण्याचे स्वप्न असेल तर ही भरती तुम्हाला सरकारी दर्जाची, सुरक्षित आणि प्रतिष्ठेची नोकरी त्या ठिकाणी देऊ शकते. आजच तुमची तयारी सुरू करा आणि 30 ऑगस्ट पूर्वी नक्की अर्ज करा. हीच वेळ आहे तुमचे स्वप्न सत्यात उतरवण्याची. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.